दोन हजार पंचवीस हे वर्ष अजून संपलेलं देखील नाहीये आणि अवघ्या सहा महिन्यांतच आपण अनेक अशा घटना पाहिल्या ज्या इतिहासात कोरल्या जातील. दोन हजार पंचवीस हे वर्ष भारतातील जनतेच्या मनात कायमचं कोरलं गेलं, पण आनंदाच्या, विकासाच्या किंवा यशाच्या आठवणींमुळे नाही, तर एकामागून एक हृदयद्रावक, धक्कादायक आणि जीव घेणाऱ्या घटना घडल्या म्हणून. या घटनांचाच आपण आज आढावा घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. वर्षाच्या सुरुवातीलाच फेब्रुवारी महिन्यात नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर एक भयंकर चेंगराचेंगरी झाली. प्रयागराजला जाणाऱ्या कुंभमेळ्यासाठी हजारो भाविक स्टेशनवर जमले होते. प्लॅटफॉर्म क्रमांक चौदावर उभी असलेली ट्रेन अचानक सोळावर जाणार असल्याची घोषणा झाली आणि गर्दी उसळली. उधळलेली माणसं, धावणारे पाय, ओरडणाऱ्या महिलांचे आवाज, खाली पडलेली लहान मुलं, क्षणात सर्व बाजूंनी लोक चिरडले गेले. एकामागून एक मृतदेह उचलले जात होते. अठरा लोकांनी जागीच प्राण गमावले तर अनेक जण गंभीर जखमी झाले. एवढ्या गर्दीची कोणतीही तयारी रेल्वे प्रशासनाने केलीच नव्हती आणि अशा अफवांवर नियंत्रण ठेवण्याची यंत्रणा पूर्णपणे अपयशी ठरली. दिल्लीसारख्या देशात ही चूक घडावी आणि त्याचा मोबदला सामान्य माणसाने आपल्या प्राणाने द्यावा, यातच आपल्या व्यवस्थेची उद्ध्वस्त स्थिती दिसते. पण या दुःखाला विसरून जातो ना जातो तोच अजून एक क्षण, जेव्हा काश्मीरमधून एक वेगळीच बातमी येते आणि देश हादरतो. पहलगाम एक सौंदर्य संपन्न शांततामय पर्यटन स्थळ. यंदा त्या परिसरात पोलिसांच्या गणवेशात काही माणसं येतात. ते खरं तर लष्कर ए तोयबाच्या टी आर एफ या दहशतवादी गटाचे सदस्य असतात. ते थेट पर्यटकांजवळ जाऊन त्यांना कलमा म्हणायला सांगतात आणि जे पर्यटक म्हणू शकत नाहीत त्यांना थेट गोळ्या झाडून ठार मारलं जातं. यात वीसहून अधिक पर्यटकांचा मृत्यू होतो. महाराष्ट्रातील काही जखमी अजूनही व्हेंटिलेटरवर लढा देत होते. हे दृश्य, ही क्रूरता आणि त्यामागचं धर्माच्या नावावर माणुसकीचा वध करणं, हे सगळं देशाच्या अंतरात्म्याला हादरवून गेलं. ज्या ठिकाणी लोक निसर्गासाठी जातात त्या ठिकाणी मृत्यू त्यांची वाट बघत होता. त्यानंतर I P L मध्ये आर सी बी संघाचा पहिल्यांदा विजय झाला, पण हा विजय सेलिब्रेट करतानाच एक दुर्घटना घडली. बँगलोरच्या चिन्नास्वामी स्टेडियम बाहेर आर सी बीच्या I P L विजयाचा जल्लोष चालू होता. हजारो चाहत्यांचा उत्साह, बॅनर्स, आवाज, पण अचानक एक अफवा येते. गेट नंबर सात वर मोफत तिकीटं मिळतायत आणि काही सेकंदात जमलेला जमाव त्या दिशेने धावत सुटतो. काही मिनिटात बॅरिगेट तोडले जातात, लोक एकमेकांवर पडतात, चेंगराचेंगरी होते. त्या आनंदमयी क्षणात प्राण गेल्याचं कोणी स्वप्नातही विचार केला नव्हता. ही घटना दाखवून गेली की अफवा कशी विषासारखी असते आणि प्रशासन तिच्यावर वेळेवर उपाययोजना करत नसेल तर ती अफवा मृत्यूचं रूप घेत असते. मुंबई परिसरातही एक दुर्घटना केवळ दोन लोकल ट्रेन्स मधल्या बॅग एकमेकींना लागल्यामुळे घडते. मुंब्रा आणि दिवा स्टेशन दरम्यान सकाळच्या गर्दीत दरवाजावर उभे असलेल्या प्रवाशांच्या बॅगा एकमेकांना लागतात आणि अचानक काही प्रवासी खाली पडतात.
काही जणांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात येतं, त्यातील काहींचा मृत्यू होतो. इतकी साधी चूक आणि एवढा मोठा परिणाम. आपण प्रवास करतो पण सुरक्षिततेची साधी हमी आपल्याकडे नाही. त्यानंतर अगदी ताजी घटना म्हणजे उत्तर भारतातील देवभूमीत उत्तराखंडमध्ये दोन महिन्यांत चार हेलिकॉप्टर अपघात झाले. केदारनाथहून निघालेलं हेलिकॉप्टर पंधरा जून रोजी कोसळलं आणि सात जणांचा मृत्यू झाला. याआधी आठ मे, सतरा मे आणि सात जून रोजी झालेल्या हेलिकॉप्टर अपघातांमध्येही एकूण तेराहून अधिक लोक मृत्युमुखी पडले होते. लँडिंगच्या वेळी झालेल्या चुकांमुळे किंवा हेलिकॉप्टरच्या देखभालीत झालेल्या हलगर्जीपणामुळे हे अपघात घडले. या यात्रेकरूंनी फक्त देवदर्शनासाठी वाट धरली होती, त्यांना आकाशातून थेट मृत्यूच्या अधीन व्हावं लागलं. आणखी एक हादरवणारी घटना घडली ती अहमदाबाद विमान अपघात. Air India flight A I one seventy one कोसळलं. या अपघातात दोनशे पंचाहत्तर प्रवासी ठार झाले. त्यात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचाही मृत्यू झाला. त्यांच्या ओळखीची खात्री सुद्धा डीएनए टेस्ट नंतर झाली. हे अपघात फक्त आकड्यांमध्ये मर्यादित राहत नाहीत, ते कित्येक घरांचे आयुष्य उद्ध्वस्त करतात. त्यानंतर कालच घडलेली घटना, पुण्यातील कुंडमळा पूल दुर्घटना, ही आणखी एक हृदयद्रावक घटना होती. एकोणीसशे बासष्ट साली बांधलेला जुना पूल आजही वापरात होता. रविवारच्या सहलीसाठी आलेले पर्यटक त्या पुलावर उभे होते आणि अचानक पूल कोसळला. लोक नदीच्या प्रवाहात वाहून गेले. रात्रीपर्यंत एनडीआरएफच्या पथकांनी शोध मोहीम चालवली. काही मृतदेह सापडले, काही अजूनही बेपत्ता आहेत. एक जुना पूल, अनेक तक्रारी, तरीही त्याची दुरुस्ती कधी झाली नाही आणि परिणाम मासूम जीवांचा बळी. दोन हजार पंचवीस मध्ये या अशा एकामागून एक दुर्घटना घडल्या. कुठे चुकतंय आपलं? प्रशासन, व्यवस्था, देखभाल किंवा जबाबदारी, सगळीकडे शिथिलता आणि या सगळ्याचा दणका सामान्य माणसाच्या आयुष्याला बसतो. आपण म्हणतो नवीन भारत, डिजिटल इंडिया, विकसनशील राष्ट्र, पण हे सगळं फोल वाटतं जेव्हा आपला नागरिक गाड्यांखाली चिरडला जातो, पादचारी पूल कोसळतो, प्लॅटफॉर्मवर अफवांमुळे लोक मरतात आणि हेलिकॉप्टरमधून देवदर्शनाऐवजी मृत्यू मिळतो. दोन हजार पंचवीस संपेल, लोक पुढे जातील, पण जे हरवले गेले त्यांचं काय? त्या माणसांच्या आठवणी, त्यांच्या हृदयविदारक कहाण्या त्या कायम आपल्या जाणीवेत जिवंत राहिल्या पाहिजेत. कारण ही केवळ बातमी नव्हती, ही काळाने कोरून ठेवलेली खरं सांगणारी कहाणी होती. तुमचं या सर्वाबद्दलचं काय म्हणणं आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओजसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.